नमस्कार मित्रांनो, मी राम तायडे आपलं Ram Tayade's Passion या YouTube चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण हा जो व्हिडिओ बनवणार आहे किंवा आज मी तुमच्यासमोर हा जो व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे, तर या व्हिडिओची वैशिष्ट्य म्हणजे काय की तुम्ही जर का तुमचं चॅनल नवीन चॅनल असेल, तुम्ही नवीन युट्यूबर असाल तर तुम्हाला तुमचं चॅनल ग्रो करायचं असेल, तुमचे सबस्क्रायबर वाढवायचे असतील किंवा तुम्हाला तुमचा Watch Time जर का कंप्लीट करायचा असेल तर हा व्हिडिओ पूर्णपणे तुम्ही बघायलाच पाहिजे. माझं सुद्धा मग चॅनल मला ग्रो करायचं आहे, माझ्या चॅनलचे सुद्धा व्ह्यूज वाढवायचे आहे, सबस्क्रायबर वाढवायचे आहेत. त्यासाठी मी मागील दहा ते पंधरा दिवसापासून यूट्यूबवरती इन्व्हेस्टिगेशन करतोय. यूट्यूबवरती जे जे या संदर्भातील जे काही व्हिडिओज असतील त्या व्हिडिओज मी चेक करतोय. बऱ्याचशा युट्यूबरने जे मोठमोठे युट्यूबर्स जे आहेत त्यांनी अशा आशयाचे वेगवेगळ्या प्रकारचे टायटल किंवा हेडिंग्स देऊन व्हिडिओज बनवलेले आहेत आणि ते व्हिडिओज वीस ते पंचवीस मिनिटाचा एक एक व्हिडिओ असतो. तर तो व्हिडिओ बघितल्यानंतर शेवटी त्या व्हिडिओमधनं आपल्याला जी इन्फॉर्मेशन आवश्यक असते ती इन्फॉर्मेशन मिळत नाही आणि शेवटी आपला भ्रम निराश हा तिथं झालेला असतो. तर मित्रांनो, मला तुमचा टाइम वेस्ट करायचा नाही आहे आणि मी जो माझा टाइम वेस्ट केलेला आहे त्याला वेस्ट न जाऊ देता मी त्याला इन्व्हेस्ट करू इच्छितो आणि त्यामुळेच माझा जो तो दहा पंधरा दिवसामधील माझा जो एक्सपिरियन्स आहे हा एक्सपिरियन्स मी तुमच्यासमोर या व्हिडिओच्या माध्यमातून मांडणार आहे. आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर मित्रांनो मी तुम्हाला शंभर टक्के गॅरंटी देतो की तुम्ही हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुमचं चॅनल कशा पद्धतीने मॉनिटाईज होईल किंवा तुमचे सबस्क्रायबर कशा पद्धतीने वाढतील किंवा तुमचा Watch Time हा कसा वाढेल याची तुम्हाला शंभर टक्के अनुभूती आल्याशिवाय तुम्हाला राहणार नाही. तर त्यामुळे या व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघाल अशी मला अपेक्षा आहे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं जर का तुम्ही बघितलं असेल तर चॅनल आपण ज्यावेळेस YouTube open करतो आणि सर्च करायला सुरुवात करतो की सबस्क्रायबर कसे वाढवायचे किंवा आपला Watch Time हा कसा वाढवायचा, त्यावेळेस भरपूर सारे व्हिडिओज आपल्या समोर येतात आणि त्या व्हिडिओजला व्ह्यूज बघितल्यानंतर आपल्याला असं कळते की या व्हिडिओजमधनं आपल्याला काहीतरी युजफुल इन्फॉर्मेशन मिळेल. परंतु वास्तविक जर का आपण बघितलं त्यावेळेस आपल्या लक्षात येते की तो व्हिडिओ फक्त त्यांनी त्यांचा व्ह्यूज वाढवण्यासाठी बनवलेला असतो, त्यामध्ये कोणत्याही प्रकारची युजफुल इन्फॉर्मेशन ही दिलेली नसते. तुम्ही हवं असेल तर यूट्यूबवरती जाऊन बघा, ज्यावेळेस तुम्ही असं सर्च कराल त्यावेळेस तुम्हाला शेकडो व्हिडिओ त्यामध्ये दिसतील आणि तो व्हिडिओ बघितल्यानंतर त्यातनं कोणत्याही प्रकारची महत्त्वाची इन्फॉर्मेशन ही तुम्हाला दिसणार नाही. परंतु या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला तसं दाखवणार नाही. हा व्हिडिओ जो आपण तयार करतो आहे यामध्ये मी तुम्हाला प्रूफ सह मी तुम्हाला गोष्टी सिद्ध करून दाखवणार की तुम्हाला जर का खरंच तुमचे सबस्क्रायबर वाढवायचे असतील किंवा तुम्हाला जर का तुमचा Watch Time जर का वाढवायचा असेल तर तुम्ही कोणत्या स्टेप फॉलो करायला पाहिजे.
सर्वात पहिले आपण Watch Time हा कसा वाढवायचा या विषयावरती आपण डिस्कस डिस्कशन करणार आहोत. तर Watch Time जर का तुम्हाला वाढवायचा असेल तर तुमचा जो इंट्रो जो असतो, इंट्रो म्हणजे काय, आपण जे सुरुवातीला आपण, अ, आपल्या व्हिडिओविषयी माहिती सांगत असतो तर तो व्हिडिओ तुमचा हा एंगेजिंग असायला पाहिजे. त्यामध्ये युजफुल अशी इन्फॉर्मेशन तुम्ही त्यामध्ये दिलेली असली पाहिजे की जेणेकरून जो व्ह्युअर जो असेल तो व्ह्युअर इंट्रो बघितल्यानंतर त्याला पूर्ण, पूर्ण जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत बघण्याची त्याची इच्छा होईल. अशा पद्धतीने जर का तुम्ही इंट्रो जर का तयार केला तर शंभर टक्के जो व्ह्युअर असतो तो हा तुमचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत हा बघत असतो. तर सर्वात महत्त्वाचा पॉइंट, पहिला पॉइंट जो आहे जो व्हिडिओ बनवताना लक्षात घ्यायचा तो म्हणजे तुमचा जो इंट्रो जो असेल तो एंगेजिंग असायला पाहिजे आणि त्यामध्ये सर्वात महत्त्वाची जी इन्फॉर्मेशन असेल तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये जी तुम्हाला समोरच्याला सांगायची असेल तर ती इन्फॉर्मेशन त्यामध्ये तुमच्या इंट्रोमध्ये असणं गरजेची आहे. नंतर जो सेकंड पॉइंट जो आहे जो Watch Time वाढवण्यासाठी तो आहे तुमच्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप किंवा स्टोरी टेलिंग प्रमाणे तुम्ही तुमचा व्हिडिओ तयार केलेला असायला पाहिजे. तुम्हाला जो तुमचा व्ह्यूज आहे किंवा तुम्हाला तुमचा जो मोटो जो आहे तो प्रेक्षकांना जो सांगायचा आहे तो त्यामध्ये स्टेप बाय स्टेप हा तुम्ही सांगितला गेला पाहिजे किंवा तो एक ॲज अ स्टोरी आपण जशी सांगत असतो त्या पद्धतीने तुम्ही ती इन्फॉर्मेशन त्यामध्ये दिली दिलेली असली पाहिजे. त्यावेळेसच जो समोरचा व्ह्युअर असतो तो व्ह्युअर काय करत असतो की आपण, अ, पूर्ण काळजीपूर्वक तो तुमचा व्हिडिओ बघत असतो. त्यामुळे तुमचा जो तुम्ही ज्यावेळेस ही इन्फॉर्मेशन समोरच्याला डिलिव्हर करता त्यावेळेस ती स्टेप बाय स्टेप असणं गरजेची आहे, मुद्देसूद असणं गरजेची आहे. तर हा झाला दोन नंबरचा पॉईंट. तीन नंबरचा पॉईंट जर महत्वाचा सांगायचा जर झाला तर तो म्हणजे व्हिडिओ ज्यावेळेस आपण बनवत असतो त्यावेळेस तो व्हिडिओचा जो आपला विषय असतो तो विषय आपण छोट्या छोट्या मुद्द्यांमध्ये त्याला डिव्हाइड करायला पाहिजे आणि छोटे छोटे मुद्दे ज्यावेळेस डिव्हाइड केल्या जातात त्यावेळेस ते अतिशय चांगल्या पद्धतीनं मांडल्या जातात आणि मांडल्यानंतर समोरचे जे प्रेक्षक जे असतात ते प्रेक्षक तो पूर्णपणे बघत असतात. त्यामुळे तुमचा जो विषय असेल तो विषय छोट्या छोट्या पार्ट्समध्ये त्याला डिव्हाइड करा आणि ते डिव्हाइड केल्यानंतर त्याला मुद्देसूदपणे तुम्ही मांडण्याचा प्रयत्न करा. हे ह्या स्टेप फॉलो केल्यामुळे शंभर टक्के तुमचा Watch Time हा वाढल्याशिवाय राहणार नाही याची माझी तुम्हाला गॅरंटी आहे. सबस्क्रायबर आपण कशा पद्धतीने वाढवायला पाहिजे याविषयी जर का आपल्याला बोलायचं झालं तर मित्रांनो, सबस्क्रायबर वाढवण्यासाठी तुम्ही तुमची जी व्हिडिओ क्रिएशन जे असते किंवा व्हिडिओ अपलोडिंगची जी पद्धत जी असते ती आठवड्यातून कमीत कमी तुम्ही तीन व्हिडिओ तरी तुम्ही, अ, तुमच्या चॅनलवरती अपलोड करायला पाहिजे, जेणेकरून तुमच्या त्या तिन्ही व्हिडिओजला कोण काही ना काही प्रमाणात तुमचे व्ह्यूज येत असतात आणि तुम्ही जे वेगवेगळ्या टॉपिक्स सिलेक्ट करून ते जे व्हिडिओ तयार केलेले असतात तर त्या संदर्भातील जे व्ह्युअर्स असतात किंवा जे तुमचे प्रेक्षक असतात तर ते व्हिडिओ बघत असतात आणि बघितल्यानंतर त्यांना तो व्हिडिओ ज्यावेळेस आवडतो त्यावेळेस ते तुमच्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुमच्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहत नाही. म्हणून आठवड्यातून कमीत कमी आपण कमीत कमी तीन व्हिडिओ हे आपल्या चॅनलवरती अपलोड करायलाच पाहिजे, त्यावेळेसच तुमचं चॅनल हे ग्रो होईल, अन्यथा तुमचं चॅनल ग्रो होणार नाही. यूट्यूबमध्ये कोणत्याही प्रकारची सेटिंग्स अशी अवेलेबल नाहीये की जे सेटिंग्स केल्यामुळे तुमचं चॅनल चे जे व्ह्यूज असतील ते व्ह्यूज वाढतील किंवा तुमचे सबस्क्रायबर वाढतील. त्या जे काही अशा पद्धतीचे जे काही व्हिडिओज यूट्यूबमध्ये बनवल्या गेलेले आहे, बऱ्याचशा युट्यूबरने ते बनवलेले आहे, तर ते व्हिडिओ जे आहे ते कोणत्याही प्रकारचे त्यामध्ये सत्यता मला आढळून आलेली नाही. त्यामुळे आपल्याला जर का खरंच आपलं चॅनल जर का ग्रो करायचं असेल तर आठवड्यातून किमान तुम्ही तीन व्हिडिओ हे अपलोड करायलाच पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही तीन व्हिडिओ अपलोड कराल त्यावेळेस त्या वेगवेगळ्या विषयांशी जे तुमचे प्रेक्षक जे संबंधित असतील ते ते व्हिडिओज बघतील आणि ते व्हिडिओज बघितल्यानंतर तुमचा ऑटोमॅटिकच तुमचा Watch Time हा जो असेल तो Watch Time वाढलेला असेल, त्याबरोबरच तुमचे सबस्क्रायबर वाढलेले असतील, यात कोणत्याही प्रकारची शंका नाही. हवं असेल तर मी माझ्या YouTube चॅनलवरती अशा पद्धतीनं काम करत असल्या कारणामुळे माझे जे माझे जे सबस्क्रायबर आहे ते सबस्क्रायबर वाढलेले किंवा माझा जो Watch Time जो आहे तो Watch Time वाढलेला मी तुम्हाला दाखवतो. आजच मला मित्रांनो सकाळीच एक YouTube कडनं एक मेल आलेला आहे आणि त्या मेलमध्ये मेन्शन केलेलं आहे की मागील महिन्यामध्ये माझे जवळपास नाईन्टी एट सबस्क्रायबर हे वाढलेले आहे. आणि हे नाईन्टी एट सबस्क्रायबर वाढत असताना मी कुणाही माझ्या मित्राला किंवा माझ्या जवळच्या व्यक्तीला रिक्वेस्ट केलेली नाही की तुम्ही माझं चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करा. हे जे नाईन्टी एट सबस्क्रायबर जे वाढलेले आहे हे पूर्णपणे माझे व्हिडिओज बघून सबस्क्रायबर वाढलेले आहे. एवढंच नाही तर जवळपास थ्री सेवन सिक्स एट तीन हजार सातशे अडुसष्ट व्ह्यूज माझ्या चॅनलवरती मागील महिन्यामध्ये आलेले आहे आणि ह्या तीन हजार सातशे अडुसष्टच्या व्ह्यूजमधनं मला जवळपास सात हजार नऊशे चौऱ्याहत्तर मिनिटे एवढा Watch Time मला मिळालेला आहे. जर का मित्रांनो आपण या मिनिटांचं जर का आपण तासांमध्ये कन्व्हर्जन जर का केलं तर जवळपास एकशे तीस तासांपर्यंतचा Watch Time हा मी तयार केलेल्या व्हिडिओजमधनं मला आलेला आहे. मित्रांनो एकच तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगू इच्छितो, जर का खरंच तुम्हाला माझं चॅनल सुद्धा मी भरपूर दिवसापासून तयार करून ठेवलेलं आहे, परंतु मी माझ्या चॅनलवरती ऍक्टिव्ह नव्हतो. चार पाच सात व्हिडिओ तयार करून मी ते सोडून दिलेले होते. त्यानंतर मी माझ्या चॅनलकडे बघितलं सुद्धा नाही. परंतु मागील महिन्यापासून, मागील पाच ते सहा तारखेपासून मी माझ्या चॅनलवरती ऍक्टिव्ह झालेलो आहे आणि त्यातनं मी नवीन नवीन व्हिडिओज बनवण्याचा मी प्रयत्न करतोय. तर मागील महिन्यामध्ये मी चार ते पाच व्हिडिओ मी फक्त चार ते पाचच व्हिडिओ मी बनवलेले आहेत. त्या चार पाच व्हिडिओमधनं मला हा जवळपास सात हजार नऊशे चौऱ्याहत्तर मिनिटांचा Watch Time हा मला मिळालेला आहे. आणि तुम्ही विचार करू शकता, जर का आपण आठवड्यातून जर का तीन व्हिडिओ जर का अपलोड केले तर महिन्याला तुमचे कमीत कमी दहा ते बारा व्हिडिओज हे चांगल्या कंटेंटसह अपलोड होतील. आणि जर का बारा व्हिडिओ जर का अपलोड जर झाले तर अर्थातच माझा जर का हा तीन चार व्हिडिओला इतका जर का Watch Time जर का असेल तर अर्थातच जर का आपण दहा ते बारा व्हिडिओ जर का आपण अपलोड केले तर हा Watch Time हा three to four times multiple झालेला असेल. म्हणजे काय, जो आता एकशे तीस मिनिटांचा Watch Time आहे तो जवळपास तीनशे ते चारशे मिनिटां सॉरी तीनशे ते चारशे तासांचा Watch Time हा झालेला असेल. आणि जर का आपण चारशे तासांचा Watch Time हा पहिल्या महिन्यामध्ये जर का आपल्याला मिळत असेल तर अर्थातच दहा महिन्यापर्यंत तुमचे चार हजार तास हे कंप्लीट झालेले असतील. तुम्हाला दहा महिने सुद्धा वाट बघायची गरज पडणार नाही, तर दहा महिन्याच्या अगोदरच तुमचा Watch Time हा कंप्लीट झालेला असेल. आणि याप्रमाणे सुद्धा जर का तुमचे सबस्क्रायबर जर का वाढले तर दहा महिन्यामध्ये तुमचे सबस्क्रायबर हे पूर्ण झालेले असतील. आणि ज्यावेळेस सबस्क्रायबर पूर्ण होतात किंवा आपल्या व्हिडिओजला ज्यावेळेस व्ह्यूज वाढायला लागतात त्यावेळेस आपल्या व्हिडिओज बनवण्याची जी आपली कपॅसिटी जी असते ती वाढलेली असते. त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टीचा आपण समावेश करायचा असतो त्या गोष्टीची आपल्याला कल्पना आलेली असते आणि त्यानुसार मग आपल्या व्हिडिओमधील जो कंटेंट जो असतो तो कंटेंट सुद्धा हा खूप चांगल्या पद्धतीने आपण तयार करत असतो आणि त्यामुळे मग आपले व्हिडिओ जे असतात ते एंगेजिंग व्हिडिओज बनत असतात. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं जर का सांगायचं झालं तर तुम्ही एकतर आठवड्यातनं तीन किंवा चार व्हिडिओज तुम्ही अपलोड करा. दुसरी गोष्ट, तुमचा जो थंबनेल असतो व्हिडिओचा तो तो थंबनेल बनवताना तो आकर्षक असला पाहिजे, अट्रॅक्टिव्ह असला पाहिजे, कारण तो थंबनेल आणि त्या थंबनेलवर दिलेले टायटल हे बघूनच जो व्ह्युअर्स जो असतो तो तुमचा व्हिडिओ क्लिक करत असतो आणि क्लिक केल्यानंतर जर का तुमचा इंट्रो जर का एंगेजिंग असेल तर अर्थातच तुमच्या व्हिडिओला हा व्ह्यूज पूर्णपणे आल्याशिवाय राहणार नाही आणि तुमचं चॅनल हे ऑटोमॅटिकल ग्रो झाल्याशिवाय राहत नाही. तर आपला व्हिडिओ यूट्यूबच्या सर्च क्रायटेरियामध्ये यायला पाहिजे यासाठी मात्र एक महत्वाची गोष्ट जी आहे, जी मागील मी दहा ते पंधरा दिवसामध्ये मी मला जी प्रकर्षाने जाणवली ती म्हणजे काय की आपण आपल्या व्हिडिओचं जे डिस्क्रिप्शन आहे ते डिस्क्रिप्शन लेंदी ठेवणं गरजेचे आहे. लेंदी ठेवणं गरजेचे आहे म्हणजेच काय की आपला व्हिडिओ ज्या विषयाशी संबंधित असेल त्या विषयावरती समोरचा प्रेक्षक हा कोणते कीवर्ड टाकून तो व्हिडिओ बघण्याचा प्रयत्न करतो हे आपल्याला समजणं गरजेचं असते. किंवा जे टॅग्स जे असतात, टॅग आपल्याला जे आपल्या व्हिडिओशी समर्पक जे टॅग असतील ते टॅग आपल्याला जास्तीत जास्त जितकं टाकता येतील तितका टाकण्याचा आपण प्रयत्न करायचा. तर हे टाकण्यासाठी आपल्याला नवीन युट्यूबर असल्या कारणामुळे आपल्याला हे सुचत नाही किंवा आपल्याला हे कळत नाही की आपल्या व्हिडिओसाठी जो संबंधित टॅग्स आहेत तो कोणता असायला पाहिजे. त्यासाठी मित्रांनो टॅग you नावाचं एक ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवरती अवेलेबल आहे. ते ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड केल्यानंतर तुमचा व्हिडिओ ज्या विषयाशी संबंधित असेल तो विषय तुम्ही तिथं टाकल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये टायटल कोणतं द्यायचं, त्या टायटलशी संबंधित कोणकोणत्या प्रकारचे टॅग्स आपण आपल्या व्हिडिओजमध्ये टाकायचे, या सर्व गोष्टी ऑटोमॅटिक तिथे येत असतात. त्यातल्या कॉपी करायच्या, कॉपी करून झाल्यानंतर तुम्ही तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नाहीतर मग टॅग्सचा जो बॉक्स असेल त्या बॉक्समध्ये तुम्हाला ते पेस्ट करायचं आहे. आणि पेस्ट केल्यानंतर व्हिडिओ अपलोड करत असताना मात्र त्याला त्याचा जो प्रकार आहे तो सुरुवातीला अनलिस्टेड हा प्रकार ठेवायचा आणि अनलिस्टेड प्रकार ठेवून झाल्यानंतर ज्यावेळेस तुमचं पूर्ण व्हिडिओजमध्ये ज्या काही गोष्टी तुम्हाला अमेंड करायच्या असतील त्या अमेंड करून झाल्यानंतर म्हणजे एक तर तुमचं थंबनेल असेल, तुमचा टायटल असेल, टायटल झाल्यानंतर तुमचं डिस्क्रिप्शन असेल, डिस्क्रिप्शन झाल्यानंतर तुमचे टॅग्स असतील, या सर्व गोष्टी ज्यावेळेस तुम्ही लावून तुमच्या कंप्लीट होतात त्यावेळेस तुमच्या त्या व्हिडिओला आपण त्याचा जो टाईप जो असतो तर तो अनलिस्टेड काढून त्याला पब्लिक करायचं आणि पब्लिक केल्यानंतर तुमचा व्हिडिओ हा पब्लिश करायचा. आणि पब्लिश करत असताना मला जो एक अनुभव आलेला आहे तो अनुभव म्हणजे असा की हा व्हिडिओ अपलोड अपलोड करत असताना किंवा पब्लिश करत असताना पब्लिक करत असताना आपण त्याला संध्याकाळी चार ते पाच या टायमिंगच्या दरम्यान जर का आपण जर का तो अपलोड केला तर त्याला व्ह्यूज हे जास्तीत जास्त यायला सुरुवात होते. कारण जो लोकांचा जो लेझर टाइम जो असतो, फावला वेळ ज्याला आपण म्हणतो, तो वेळ हा पाच वाजेनंतर चालू होत असतो. कारण लोकांचं वर्किंग आवर्स हे संपलेलं असते आणि मग लोक नवीन काहीतरी शिकण्याच्या उद्देशानं आपले व्हिडिओज हे सर्च करण्याचा प्रयत्न करत असतात आणि त्यावेळेस आपल्याला चांगल्या पद्धतीनं हा आपल्या व्हिडिओला चांगल्या पद्धतीनं व्ह्यूज येत असतात आणि आपले सबस्क्रायबर पण वाढत असतात. त्यासाठी मात्र तुमचा कंटेंट जो आहे तो कंटेंट हा अतिशय महत्त्वाचा असतो आणि तो कंटेंट तुम्ही चांगल्या पद्धतीनं तयार करणं हा गरजेचा आहे. त्यावेळेसच व्हिडिओ क्रिएट करा आणि व्हिडिओ क्रिएट झाल्यानंतर त्याला अपलोड करा. ह्या चार ते पाच गोष्टी मी ज्या तुम्हाला ज्या सांगितलेल्या आहेत ह्या तुम्ही जर का फॉलो केल्या तर मित्रांनो शंभर टक्के तुमचं चॅनल हे ग्रो झाल्याशिवाय राहणार नाही. तर मित्रांनो खरंच तुम्हाला जर का हा माझा व्हिडिओ आवडला असेल, यातली इन्फॉर्मेशन जर का तुम्हाला खरंच महत्त्वपूर्ण जर का वाटत असेल तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.